राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांना नगर येथे नगर मनमाड महामार्गावर अज्ञात चोरट्यांनी अडवून त्यांच्याकडील रोख रक्कम तसेच मोबाईल चोरून मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं असून आरोपीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर आरोपी देखील निष्पन्न केले असून लवकरात लवकर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सांगितलंय. वांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांचा पाईपलाईन रोडलगत असलेल्या तुळजाभवानी मंदिराजवळ अपघात झाला. कांबळे यांना तेथे उपस्थित असलेल्या तिघांनी उपचारासाठी नेत असताना कांकरिया शोरूमजवळ नेऊन कांबळे यांच्या खिशातील 13,000 रुपये रोख व मोबाईल काढून घेऊन बेदम मारहाण केली. तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु पोलीस गुन्हेगारांचा शोध घेत नसल्यानं अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकारांच्या वतीने या घटनेचा निषेध करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन आरोपींचा शोध घेण्याची मागणी करण्यात आली. सदर निवेदनावर ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी, तालुका अध्यक्ष रफिक शेख, अहमदनगर पत्रकार हल्ला कृती समितीचे समन्वयक राजेंद्र उंडे, तालुका उपाध्यक्ष गोविंद फुणगे, श्रीकांत जाधव, अनिल कोळसे, रियाज देशमुख, ऋषिकेश राऊत, आकाश येवले, महेश कासार, प्रभाकर मकासरे, नानासाहेब उंडे, राजेंद्र परदेशी, मनोज साळवे, समीर शेख, युनुस शेख, शरद पाचारणे, मनोज साळवे, प्रसाद मड, सुनील रासने, लक्ष्मण पटारे आदी पत्रकारांच्या सह्या आहेत.
मराठी पत्रकार परिषदेचे सदस्य व राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांना 4 दिवसापूर्वी अहमदनगर शहरामध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण करून त्यांच्याकडून जबरदस्तीने पैसे हिसकावून घेऊन त्यांना जोरदार मारहाण केली. या घटनेची त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, परंतु 4-5 दिवस होऊनही तोफखाना पोलिसांनी अजून कोणत्याही आरोपीला अटक केली नाही. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार आम्ही या ठिकाणी या राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे. ठेंगे साहेबांनीही तातडीने निवेदन वाचून तोफखान्याच्या पोलीस निरीक्षकांना फोन लावून तातडीने त्या लोकांवर कारवाई करण्याची त्यांना विनंती केलेली आहे. त्यानुसार त्यांनी तो आरोपी डिटेक्ट झालेला आहे आणि लवकरच त्याला अटक करण्याचा शब्द दिलेला आहे. 4 दिवसात आम्ही सोमवारपर्यंत या आरोपीला अटक नाही झाली तर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांच्या ठिकाणी कार्यालयावर जाऊन आम्ही उपोषण सुरू करणार आहोत. या निमित्ताने आम्ही असा इशारा दिलेला आहे.
मराठी पत्रकार संघाचे राहुरी तालुक्याचे सदस्य व वांबोरी येथील आमचे पत्रकार मित्र बाळासाहेब कांबळे हे 3 दिवसापूर्वी अहमदनगर येथे काही कामानिमित्त गेले होते. त्यावेळेस ते मोटरसायकलवरून जात असताना त्यांची गाडी गुलमोहर पाईपलाईन रोडवरील तुळजाभवानी मंदिरापाशी स्लिप झाली. गाडी स्लिप झाल्यानंतर त्यांना थोडं लागलं होतं, तर ते पडलेले पाहून आजूबाजूला जे कोणी 2-3 टार्गेट मुलं होते, त्या मुलांनी त्यांना तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो असं सांगून त्यांना गाडीवर बसून गाडी घातलं आणि त्यांची गाडी घेऊन ते एका शोरूमपाशी गेले आणि आमच्या गाडीला लागले, हे झालं, मोडली गाडी आमची, तर खर्चटले, तर त्या ह्याच्यात तुम्ही आमच्या नुकसान भरपाई द्या. त्यांनी सांगितलं मी असं असं आहे, वांबोरीचा पत्रकार आहे. पत्रकार म्हणल्यानंतर त्यांनी त्या लोकांनी त्याला मारलं खूप, एवढं मारलं की ते जखमी झाले आणि त्याच्या खिशातून पैसे आणि मोबाईल हे दोन्ही घेऊन ते फरार झाले. घटनेचं वृत्तसमाप्तीचं आजूबाजूचे जे कोणी होते त्यांनी त्या कांबळेला दवाखान्यात नेलं उपचारासाठी आणि त्याच्यावर उपचार केले. बरा झाल्यानंतर तो घरी आल्यावर त्याच्यानंतर लक्षात आलं तर त्यांनी राहुरीतल्या आमच्या पत्रकार मित्रांशी सगळ्यांनी संपर्क साधला की असा असा प्रकार घडला आहे आणि मला आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. तर त्यावरून आम्ही आज सर्व राहुरीचे पत्रकार, आमच्या पत्रकाराची लूटमार झाली, त्या लूटमारीच्या निषेधार्थ या का चौकशी व्हावी म्हणून आम्ही सर्व आमचे प्रेस क्लबचे अध्यक्ष रफीभाई, त्याचप्रमाणे सर्व आमचे पत्रकार मित्र, आम्ही सर्व आज पोलीस स्टेशनला आलो. पोलिसांना ठेंगे साहेबांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्याबाबत चौकशी करा असा आदेश दिलेला आहे.